नमस्कार. तर बघा, अतिवृष्टीचे जे काय अनुदान वाटप आहे त्याची आता प्रक्रिया चालू झालेली आहे. परंतु बघा, काही वेळेला काय होते की ज्यांचं फार्मर I D generate झालेलं नसेल, फार्मर I D काय काहींचं फार्मर I D बऱ्याच एक महिना दोन तीन महिन्यापासून काढलेला आहे, परंतु फार्मर I D अजून जनरेट झालेलं नाही. तर अशा जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी बघा, किंवा त्याच्या अगोदर फार्मर I D नाही ते त्यावेळेस जे काय अनुदान अतिवृष्टीचं येत होतं ते ई के वाय सी केल्यानंतर तुमच्या पात्र लाभार्थ्याच्या खात्यावरती अनुदान प्राप्त होत होतं. तर बघा, आत्ताही व्ही के नंबर ज्यांचं फार्मर I डीवरती जनरेट झालं नाही, ज्यांचे फार्मर I डीच्या माध्यमातून अतिवृष्टीचे अनुदान बँक खात्यावरती जमा झाले नाही, अशांना ई के वाय सीचा हा दुसऱ्या टप्प्यामध्ये एक त्याचा पर्याय आहे. तर बघा, ज्यावेळेस तुम्हाला अनुदान तुमचं येत असतं त्याची एक लिस्ट बनत असते आणि त्या लिस्टमध्ये विशिष्ट क्रमांक म्हणजेच व्ही के क्रमांक म्हणून एक तुमचा क्रमांक असतो, मोठा क्रमांक असतो आणि त्या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्हाला ई के वाय सी करायची असते, तुमचं आधार ऑथेंटिफिकेशन करायचं असतं, तुम्हाला कुठले ग्रीव्हन्स म्हणजे कुठली अडचण आहे का नाही ते तुम्हाला सांगावं लागतं आणि ते पूर्ण प्रक्रिया ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यावरती दोन ते तीन दिवसामध्ये हे जे काय तुम्हाला अतिवृष्टीची रक्कम मंजूर झालेली आहे ते तुमच्या आधार सीडिंग म्हणजे आधार लिंकिंग बँक खात्यावरती जमा होत असते. तर बघा, आता काय काहींना काय होते की तुम्हाला तुम्ही ती प्रक्रिया केलेली असते, परंतु तुमचं अनुदान नेमकं प्राप्त झालं आहे की नाही, तुम्हाला जे अनुदान भेटत होतं ते तुमच्या खात्यावरती जमा झालं झालं आहे की नाही हे सुद्धा काहींना पाहण्यासाठी आतुरता असते किंवा त्याची माहिती करून घेणं सुद्धा गरजेचं असते. तर हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही जी प्रक्रिया आहे अगदी अगदी सुलभ अशी प्रक्रिया आहे. अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये बसल्या बसल्या ही प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि त्या प्रक्रियेच्या माध्यमातून तुमचं अनुदान अतिवृष्टीचं जे जमा झालं आहे की नाही ते तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा पाहू शकता. तर हेच बघा, तुमच्या मोबाईलवरून जे काय तुम्हाला अतिवृष्टीचं अनुदान तुमच्या खात्यावरती प्राप्त झाले आहे की नाही किंवा त्याचं नेमकं स्टेटस काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, याच्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये गेल्यानंतर व्ही के स्टेटस चेक असं तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी टाईप केल्यानंतर खाली बघा, चेक your payment status जे काय लिहिलेलं आहे पंचनामा डिस्बर्समेंटच्या खाली, तर त्या ठिकाणी त्या पहिलं जे आलेलं आहे त्याला क्लिक करायचं आहे. आता त्याला त्या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा खाली आलेलं आहे पुढे चेक your payment status.
त्याच्या खाली आहे enter your V K number. तर जो तुमचा काही विशिष्ट क्रमांक आहे यादीतील तो क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आता तो क्रमांक व्यवस्थित टाकायचा आहे. आता तो क्रमांक कधी येतो, जर तुम्हाला अतिवृष्टी अनुदान मंजूर असेल आणि जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर त्याच लाभार्थ्याला हा क्रमांक भेटतो. तर मोठा क्रमांक आहे, तो क्रमांक अगदी व्यवस्थित टाकायचा आहे. क्रमांकाचं एकही अक्षर चुकून देऊ नका. तर बघा, तो आपण क्रमांक पूर्ण टाकलेला आहे आणि तो क्रमांक पूर्ण झाल्याच्या नंतर या ठिकाणी खाली जी तुम्हाला पट्टी येत आहे रेड कलरची, त्या ठिकाणी सबमिट हे बटन आहे. तर तो पूर्ण क्रमांक टाकल्यानंतर या सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, या सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी तुमचा व्ही के नंबर तुम्ही जो टाकला तो आलेला आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम, ज्या व्यक्तीच्या नावाने पीक विमा मंजूर झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे. अकाउंट होल्डरचा जो काय अकाउंट नंबर आहे तो आलेला आहे, तारीख आलेली आहे. त्यानंतर कुठल्या बँकेमध्ये हे पैसे जमा झाले ते आलेले आहे, किती रुपये जमा झाले ते आलेले आहे, रिमार्क आलेला आहे म्हणजे बँ बँकेत पेमेंट सक्सेस झालेलं आहे, कारण पेमेंट स्टेटस ते पण आलेलं आहे की सक्सेस झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला अतिवृष्टी अनुदान तुमच्या खात्यावरती जमा झाले की नाही हे तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.